टरबूज पिकामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये मुख्य समस्या ती म्हणजेच सेटिंग होणे. कारण टरबूज पिकामध्ये तसेच खरबूज पिकामध्ये सेटिंग जर झाली नाही तर आपल्याला एका एकरामधून किंवा एकरी उत्पादनामध्ये घटसुद्धा येऊ शकते. तर आपण दादांकडून काही थोडीशी जनरल अशी माहिती घेणार आहोत की सध्याच्या परिस्थितीमध्ये टरबूज पिकामध्ये काय समस्या येत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण आपलं नाव सांगून आपला पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव सौरभ विठ्ठलराव झाडे, ॲट पोस्ट घोराड, तालुका सेलू, जिल्हा वर्धा.
हां, तर दादा आपण टरबूजाची जी शेती करत आहे तर जवळपास किती वर्षापासून करत आहे?
हो. माझं हे 6वं वर्ष आहे.
6वं वर्ष आहे.
हो.
तर आता जर आपण मागच्या वर्षीचा जर विचार केला तर आपण एका एकरामध्ये किती टनेज काढला?
मागच्या वर्षी मला 35 टन आलं होतं, त्याच्या आदल्या वर्षी 30 टन आलं होतं.
30 टन. म्हणजे तुम्ही दरवर्षी 5-5 त्यांनी प्लस होत आहे.
हा, हो.
तर मागच्या वर्षी जर आपण विचार केला तर रेट वगैरे काय मिळाला होता?
मागच्या वर्षी मला 13 रुपये मिळाला होता अर्ध्या प्लॉटला, अर्ध्या प्लॉटला 10 रुपये.
10 रुपये मिळाला. म्हणजे तुम्ही 35 टना जवळपास ॲव्हरेज हा काढलेला आहे.
हा.
तर मागच्या वर्षी तुम्हाला या पिकामध्ये काही समस्या वगैरे आढळल्या का मागच्या वर्षीच्या याच्यात?
मागच्या वर्षी वगैरे नाही, यावर्षी थोड्या म्हणजे सेटिंगचा प्रॉब्लेम खूप आहे.
सेटिंग,
मागल्या वर्षी म्हणजे आतापर्यंत 5 वर्षापर्यंत सेटिंगचा काहीच प्रॉब्लेम नव्हता, यावर्षी खूप प्रॉब्लेम आहे सेटिंगचा.
हां, आता सेटिंगचा प्रॉब्लेम का बरं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं.
हो, तर का बरं म्हणजे माशाच नाही आहे. 8 दिवस झाले प्लॉटमध्ये माशाच नाही. मी रासायनिक कोणता स्प्रे नाही घेतला, 10 दिवस झाले माशा आल्या पाहिजे म्हणून, तरी काहीच फायदा नाही.
हां, तरी पण काहीच हे नाही.
हा, काहीच फायदा नाही.
तर शेतकरी मित्रांनो बघा, टरबूज आणि खरबूज पिकामध्ये मुख्य समस्या जी असते, ज्यावर सगळं उत्पन्न अवलंबून असते, ती म्हणजे मधमाशी. तर आता सर आपण मधमाशासाठी 10 दिवस स्प्रे न घेता सुद्धा मधमाशी आली नाही. मधमाशा सध्या दिसत नाही, याचं कारण आहे की जास्त प्रमाणामध्ये कीटकनाशकांचा वापर, यामुळे मधमाशा जिथे कीटकनाशकाचा वापर कमी आहे अशा ठिकाणी जाऊन पोळे बनवत आहेत. तर यामुळे काय होत आहेत की सेटिंगमध्ये टरबूज आणि खरबूज पिकामध्ये भरपूर प्रॉब्लेम येत आहेत. तर आज आपण Patil Biotechचे क्वीन बी आपण येथे डेमोसाठी देणार आहेत. आता एकही माशी नाही आणि सेटिंगसाठी एवढा प्रॉब्लेम होत आहेत की सेटिंग न झाल्यामुळे अक्षरशः हा प्लॉट आता थांबलेला आहे, म्हणजे सेटिंगच नाही त्यामुळे. शेतकरी मित्रांनो, आता हे क्वीन बी प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण 20 मिली याचा उपयोग करणार आहेत. आता जिथे आपण हे वापरणार आहेत एक डब्बा, त्या एका डब्यावर आपल्याला मधमाशी आलेली हे तुम्हाला 3 तासामध्ये दिसणार आहे. आता हे टाकायचं कसं, तर याला 2 झाकण दिलेली आहे आणि एक या साईडने जे नळी आहे तर या नळीचं हे झाकण खोलायचं. हे झाकण खोलल्यावर आतमध्ये एक झाकण असतं, हे पण एक झाकण खोलायचं, याला हात लागू द्यायचा नाही शक्यतो. हे झाकण खोलल्यानंतर आपल्याला हे जे पाऊच असते तर हे पाऊच असं दाबल्यानंतर इथे हे बघा, इथे औषध येणं हे सुरू झालेलं आहे. हे बघा, इथे हे 15 ml आलेलं आहे. हे बघा 15 ml आले. आपण हे 15 ml याच्यामध्ये टाकायचं.
पुन्हा 5 ml अजून दाबायचं, 5 ml अजून येतं. हे 5 ml आल्यानंतर पुन्हा टाकायचं. तर अशा प्रकारे आपल्याला हे औषध टाकायचं आहे. त्यानंतर डब्बा पूर्ण भरून घ्यायचा पाण्याने आणि डब्बा भरल्यानंतर आपण येथे फवारणीही करणार आहे. शेतकरी मित्रांनो, येथे क्वीन बीचा डेमो प्लॉट किंवा आपण जो डेमो दिलेला होता तर येथे फवारणी सुरू आहे. येथे मधमाशी कशा प्रकारे येतात तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहेत. आता पाहू शकता येथे मधमाशी नाही आहे आणि सेटिंगसाठी इतक्या मोठ्या प्रमाणात मध्ये येथे हे चालू आहेत की याला सेटिंग झालेली नाही आहे आणि पूर्ण शेतकरी त्रासलेले आहे, कारण मधमाशी ही येथे आहेच नाही. तर आपण आता येत्या 3 तासामध्ये मधमाशी कशा प्रकारे दिसते ते तुम्हाला आपण दाखवूया. पाहू शकता फुलं आहे परंतु मधमाशी नाही आणि मधमाशी नसेल तर येथे सेटिंग ही होत नाही. हे असं पीक आहे की याला मधमाशी पाहिजेच. तर 3 तासानंतर तुम्हाला याच प्लॉटमध्ये पाहू शकता, याच प्लॉटमध्ये आता आपण येथे एक डब्बा फवारणी करणार आहे. जेवढे तास होणार तेवढ्या याच्यामध्ये तुम्हाला मधमाशी हे दाखवून देणार. तर आपण जो येथे आपलं Patil Biotechचं क्वीन बी 1-2 पंपाचं यूज केलेलं होतं, तर आपण एवढ्या भागामध्ये जे वापरलं तर तुम्हाला काय फरक वाटला?
हो, यूज केलं.
आपल्याला शेतकऱ्यांना सांगायचं आहे नेमकं.
11 वाजता 2 स्प्रे घेतले होते क्वीन बीचे, तिथून 2 डबे, तिथून 2 तासामध्ये मोराच्या माशा म्हणजे दिसायला लागल्या चांगल्या 2 तासानंतरच.
हां हां, 2 डब्बे. हां, मग 2 तासामध्येच तुम्हाला क्वीन बीचा रिझल्ट मिळालेला आहे.
हां हां. हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, येथे मोराच्या माशा तर येतच आहेत, परंतु येथे आग्याच्या माशा आहे आणि आग्याच्या माशाला पायाला परागीकरण हे जास्त चिपकतात आणि ते मोठी माशी असल्यामुळे एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जाण्यामध्ये खूप फास्ट जातं, म्हणजे एका दिवशी जवळपास ते असंख्य फुलावर बसतं. तर यामुळे परागीकरण जास्त करतं आणि इथे मोराच्या तसेच आग्याच्या माशा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हं.
शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे 2 ते 2.5 तासामध्येच आपल्याला क्वीन बी मारल्यामुळे रिझल्ट भेटतं. तर तुमची जी यावर्षीची जी समस्या होती म्हणजे मधमाशाची कमतरता आहे, तर ते क्वीन बी मारल्यामुळे बऱ्यापैकी दूर होऊ शकतं.
हो
आता आपण एवढ्या भागामध्ये मारलं, येथे आपण मार्जिन पण करून ठेवलेली आहे.
हो हो.
तर याच्यामध्ये आपल्याला जेव्हा फळ मोठे होतील तेव्हा सेटिंग झालेली हे दिसनच.
ते दिसणार.
बाकी शेतकऱ्यांना आता तुम्ही काय सांगू इच्छिता, मधमाशाचा जर प्रॉब्लेम असेल त्यांच्या शेतामध्ये तर?
आता मधमाशाचा प्रॉब्लेम असेल तर बस फुलं दिसल्याबरोबर क्वीन बीचा स्प्रे घेऊन घ्यायचा, बस लगेच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाणार.
हां, आता तुम्ही खरेदी किती केली आहे?
खरेदी मी 2 बॉटल केले आहे.
2 बॉटल, म्हणजे हा प्लॉट तुमचा होऊन जातो.
हा ह्या प्लॉट होऊन जाईल, नाही झाला तर 1 बॉटल पुन्हा घेऊन येईल.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये जर काही अशा प्रकारची सेटिंगमध्ये अडचण असेल तर तुम्ही Patil Biotechचे क्वीन बी नक्कीच तुम्ही वापर करू शकता. प्रति 15 लिटर पाण्यासाठी जवळपास 20 मिलीचा आपण त्याला डोस दिलेला आहे, म्हणजे 100 मिलीमध्ये तुमचे 5 पंप होऊन जाणार. खूप जबरदस्त रिझल्ट आहे. मारल्याबरोबर 2.5 ते 3 तासामध्येच तुम्हाला रिझल्ट हा मिळून जाणार. हे वापरत असताना कीटकनाशक जवळपास 2 दिवस म्हणजे मारल्यानंतर 2 दिवस कोणतेही वापरायचं नाही आणि हे क्वीन बी वापरल्यावर 2 दिवस कोणतेही कीटकनाशक हे वापरायचं नाही, म्हणजेच तुम्हाला रिझल्ट हा चांगला मिळेल. तसेच तुम्हाला जर काही अडचणी असेल किंवा समस्या असेल, कुठे कोणत्या भागामध्ये मिळत नसेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा, तिथल्या एम्प्लॉयचा नंबर तुम्हाला मिळून जातील. तसेच तुमचे काही प्रश्न असेल ते सुद्धा सोडवण्यामध्ये नक्की मदत होतील. दादा धन्यवाद.
धन्यवाद.